श्वास आत येतोय तर जाणा श्वास आत येतोय. श्वास बाहेर जातोय तर जाणा श्वास बाहेर जातोय. हा श्वास आत आला, हा श्वास बाहेर गेला. आत आला आणि बाहेर गेला. खूप लक्षपूर्वक जाणा, खूप लक्षपूर्वक जाणा, खूप एकाग्र होऊ दे.
आता बघा, ज्याला नाही झालं त्याने दोघां मगाशी कमी होते ना, त्या तिकडे जाऊ दे. व्हिडिओ चालू झाला वाटतं.
हा. चला थोडं चालू म्हणजे.
हो ना, हो ना, असंच ते पाणी आमचं काय रोजचं आहे. इथं पुढं छान आहे अजून. पुढे इथं बोगदा आहे.
हम्म.
ते कामगार असतात ना, ऑफिसर, कामगार यांच्यासाठी जाण्यासाठी इथं स्पेशल.
हम्म.
पहिले लोक असं वरून डोंगरावरून जायचे, मग त्यांना वेळ खूप जायचा ना असं. हे काय पूर्ण असा तो पावसाळ्यात हे पूर्ण पाणी असतं, हे टोटल भरलेलं असतं सगळं.
हो ना, इथलं सगळं पाणी म्हणजे वाहतं.
पाणीच वाहतं.
मग हा रोड बंद होतो?
नाही नाही, ते चालूच राहतं 12 महिने.
पण पाणी चालू असतं म्हणजे.
हो, पाणी चालू आहे याच्यातनं.
थोडा प्रवास थोडा अजून खडतर होतो.
म्हणजे मग जनावर पण राहायची भीती आहे.
नाही, बरोबर.
कारण हे सगळं.